Hello friends, मी Ashwini Prajwal तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मला प्रचंड लेट झालंय, फॅमिलीसाठी थोडीशी आम्हाला खरेदी करायची आहे आणि ते ऑफिसला येऊन म्हणजे त्यांचं ऑफिस संपलंय आणि ते बाहेर माझा वेट करताय आणि मला आणखी पोहोचायला अर्धा ते पाऊण तास लागणार आहे. आता यांचा मला चांगलाच ओरडा भेटणार आहे, पण चला व्हिडिओ करणं गरजेचं आहे. चला तर मग आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. मला तर लोकल आवडतच नाही, खूप गर्दी असते ना म्हणून. पण मेट्रोचा प्रवास किती छान असतो नाही? माझ्या आहोंना पुस्तकात रमायला खूप आवडतं आणि मी सुद्धा त्यांना त्यांचा मी टाइम देण्याचा प्रयत्न करत असते. आज चक्क लोकलमध्ये आम्हा दोघांनाही जागा भेटली होती. मस्त गप्पा मारत लोकलच्या प्रवासाचा आनंद घेतला. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आम्हाला ना Dadar market जरा जास्तच आवडलं, कारण की तिथं कसं सगळं खिशाला परवडणारं मिळतं. मी ना माझ्यासाठी चपला बघत होते, पण मला काही चपला आवडतच नव्हत्या. कसं काय आवडणार बरं? आम्हा मुलींना सहजासहजी काही आवडतं का? गावाखेड्यात दिसणारा पोतराज चक्क आज मुंबईत दिसला, आश्चर्यच हा. फॅमिलीसाठी खरेदी करताना चांगलीच दमछाक झाली बघा. आम्ही तर खूप गोंधळून गेलो, काय घ्यावं, कोणता कलर घ्यावा, काही एक समजत नव्हतं. प्रजाची खरेदी मात्र खूप लवकर होते. आहोंनी रांगेत उभं राहण्याची कटकट नको म्हणून ऑनलाईन तिकीट काढलं बघा. ही लोकलची गर्दी बघून लोकलमध्ये चढणे माझ्यासाठी खूप मोठा टास्क असतो बघा, आणि तो टास्क मी प्रजाच्या मदतीने पूर्ण कर. लोकलचा प्रवास त्रासदायक जरी असला तरी खिशाला परवडणारा असतो, कारण ही लोकल मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. अवघड आहे, अवतार झाला माझा. हम्म हम्म थांबा. बापरे, घरी आलो आम्ही, प्रचंड गर्दी लोकलला, खतरनाक. माझं तर डोकं दुखायला लागलं त्या प्रवासाने. इतकी गर्दी, इतकी गर्दी, यांनी मला कसं तरी चढवलं आणि कसं तरी उतरवलं. आता मला मुंबईच्या प्रवासाची सवय नाहीये, पण जेव्हा कधी सवय लागेल ना तेव्हा मी एकटी प्रवास करत जाईन, तेही लेडीज डब्यात, यांच्यासोबत नाही बसणार मी. खूप त्रास होतो, खूप. मी पूर्ण चेपून गेले होते. तर सांगते, आम्ही जी काही खरेदी केली आहे ना ती तुम्हाला सध्या मी दाखवणार नाहीये, नेक्स्ट व्हिडिओ येईल त्याच्यासाठी, तो नक्की बघा तुम्ही. आता जे आहे मी खरेदी केलेली हे बघा, असंच दाखवते आणि तुम्ही असंच बघा, थोडंसं ऍडजस्ट करा मला. हे जे आहे खरेदी केलेली ते जे सरप्राईज आहेत ते माझ्या नंदेसाठी, माझ्या भायासाठी, जाऊबाईसाठी, सासू सासरे. आणि हे जर मी आता दाखवलं तर ते त्यांना समजून जाईल ते का, कारण ते पण व्हिडिओ बघतात ना, म्हणून मी आता सध्या काही दाखवत नाही तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा. काय आहे,
हे मला वाटतंय खवा, काय दुधाचा खवा आहे बहुतेक हा, का मलई काय काहीतरी आहे, पण ते छान लागतंय.
काय बोलतात माहित नाही, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.
हे बघा, दाखव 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 ना.
हा एक मिनिट दाखवते ना मी.
हे बघा, हे आहे ते.
हे प्लेट घेऊ का?
काय म्हणतात त्याला बघा. नको, राहू दे आता. हे बघा, हे हे आहे आणि छान लागतं ते मस्त.
दुधाचं आहे का हे?
याला हा याला दुधाची मलाई म्हणतात, पण ते छान आहे, मस्त आहे.
हम्म हम्म खूप मस्त आहे, टेस्टी टेस्टी.
हाँ, अभी ये खाएंगे. अ, तब तक अपने इस चैनल को सब्सक्राइब करो.
लाईक करो और शेअर करो.
हाँ, और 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 कमेंट भी जरूर करना, ठीक है.
ओके Okay, bye बाय.
चलो, बाय.